श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आता 3 ऑक्टोबर घटस्थापना आहे. नवरात्रीचे उपवास तुम्ही नाही केले तरी चालेल, पण या नियमांचे पालन तुम्ही नक्की करा. नवरात्रीचे 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये या नियमांचे अवश्य पालन करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये. मित्रांनो, 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होणार. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहणार, तुमच्या परिवारावर राहणार आणि तुम्हाला याचं शुभ फळ नक्की मिळणार. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. 1. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथे कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावे. 2. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा नक्की लावावा. आरती करावी. 2 वेळा आरती करावी. सकाळ संध्याकाळी न चुकता आरती केलीच पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन घंटानाद करून देवीची आरती करावी. 3. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. यथाभक्ती यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा किंवा श्रवण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळणार. 4. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका, कोणाचीही कटुता निर्माण करू नका, कोणाशीही कटू वागू नका, वचनांची निंदा नालस्ती करू नका. काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवासाचे उचित फळ मिळणार नाही. 5. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षानासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच मित्रांनो, या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्र असे वातावरण असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. 6. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर याचे श्रवण देखील करू शकता. तरीसुद्धा आपल्याला वाचण्याचे फळ हे मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरून लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकता, श्रवण करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून 2 वेळा हे ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लाभले आहे. ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. 7. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजेत. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये? 1. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझलीच तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटांमध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावना तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याशी जोडले जातो, त्यामुळे आपल्याला तसं वाटतं. वात विझले किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणाच्यामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणं आपल्या हातात असतं, बाकी निसर्गावर सोडायचं. 2. आपण उपवास पकडला असला तर पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. 3. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. 4. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग कोणाबद्दल मनात ठेवू नका. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होत असते. 5. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचं सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. 6. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते तर देवीची जागरण ठेवले जाते, तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने तरी घरात अवश्य थांबावे. 7. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या, निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रामध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करतात.
8. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यत्वे टाळला जातो. या दरम्यान ब्रह्मचर्य देखील पालन करणे आवश्यक आहे. 9. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळं खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिराची फळं, राजगिरा, फळं, भेंडी, सेंधव मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता. 10. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण नक्की करा. कोणाशीही बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे, मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतके चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीला आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नका. 11. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटते. अशा रीतीने आपण आपल्या घरामध्ये वातावरण असे तयार केले पाहिजेत. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.